नमस्कार, आपण पाहत आहे Bhandafod News. एका दमात भ्रष्टाचारी कोमात. सोशल मीडिया, कर्जबाजारी, गुन्हेगारी, सट्टेबाजी, चोरी, मटका, जुगार, दारू, सावकारशाही, न्यायाच्या प्रतीक्षेत प्रशासन. Bhandafod News, एका दमात भ्रष्टाचारी कोमात.
मिरज तालुक्यातील खटाव इथं जबरी चोरी, घोरपडे वस्तीवर चोरट्यांचा थरार. कर्नाटक सीमेवरील खटावमध्ये मध्यरात्री पाच ते आठ चोरट्यांचा हल्ला. मिरज तालुक्यातील खटाव येथील कर्नाटक सीमेवरील घोरपडे वस्तीवर चोरट्यांनी धुमाकूळ घातला. बुधवारी मध्यरात्री साडेबारा ते एकच्या सुमारास पाच ते आठ चोरट्यांनी महादेव घोरपडे यांच्या घरात घुसून महादेव व पत्नी सुमन यांच्यावर चाकू व काठीनं हल्ला केला. या घटनेत दीड तोळे सोने, मंगळसूत्र आणि सुमारे पंचवीस हजार रुपयांचा मोबाईल चोरट्यांनी लंपास केला. महादेव घोरपडे यांच्या डोक्यावर चाकूचा वार झाल्यानं ते गंभीर जखमी झाले. काठीच्या मारहाणीमुळे हात फ्रॅक्चर झाले. सुमन घोरपडे यांच्या कानातील सोन्याचे दागिने ओढल्यानं कान फाटले. आरडाओरडा झाल्यानंतर शेजारील लोक जमा होताच चोरटे पळून गेले. नवीन वर्षाच्या सुरुवातीलाच घडलेल्या या जबरी चोरीमुळे परिसरात भीतीचं वातावरण पसरले. घटनेची माहिती मिळताच मिरज ग्रामीण police, D Y S P, crime branch, forensic व श्वान पथक घटनास्थळी दाखल झालं. तपास सुरू आहे. कर्नाटक सीमेवरील गावांमध्ये चोरीचं प्रमाण वाढत असल्यानं सीमा भागात सुरक्षा वाढवण्याची नागरिकांकडून मागणी होते. Bhandafod News करता सहसंपादक दिलीप बनसोडे, लिंगनूर.
कधी रात्री मला काय माहिती झालं नाही हो. आम्ही रात्री मस्त द- दीडपर्यंत जागत होतो की.
पोलीस पाटील त्यांचं ते नाल.
हां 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 नाही, ते पोलीस आले असेल म्हणून आले असते नाही.
आणि ಪೊಲೀಸರು ಬಂದಾರ ಇಲ್ಲಿ, ಹ್ಯಾಂಗ್ ಮಾಡೋರು?
हा बरोबर, मीच केलता पोलिसांना फोन. अशी अशी घटना झाल्या आणि आम्ही कळवलं, तुम्ही या जागेवर.
पोलीस त्याने येऊन तुमच्या घरी चौकशी करून गेले.
ते फोन उचलला नाही तरी पण शिंदे साहेब रात्री
अहो, दोन गाड्या आलत्या, दोन
हा,
त्यांच्यावर त्यांनी लगेच उचलला त्यांना.
तीन गाड्या आलत्या.
वीस मिनिटात आले त्यांनी.
लगेच आम्ही बेळंकीला जायला म्हणजे आलते आलते.
पंधरा वीस पोलीस आलतीच हो. दोन तीन गाड्या आलत्या.
मग इथं माहिती कोण दिलं होतं त्यांना?
ह्या आमचे ते पुतण्यानं.
पोलीस पाटील घेणार आहे.
मी कॉल रेकॉर्डिंग केला शंभर नंबरवर पहिला, कंट्रोल रूम कडे त्यांना पण फोन केला
आत हे करताय काय तिजोरी ते
आत आहे काय?
ना हाय की या.
त्यामुळे ते.
महादेव रामचंद्र घोरपडे बोलतो. रात्री अकरा वाजेपर्यंत आम्ही दळण दळून मी व मंडळी झोपी गेलो अकराच्या सुमारास. आणि साधारण अ, ब- साडेबाराच्या सुमारास अ, सुमारास एक चार पाच लोक असे तोंडबिन बांधून आत अ, कडे ठो ब- दरवाजा ठोठावल्यावर मी अ, कडी काढल्यावर येऊन चौघं पाच जण मला मंडळाला मारहाण केली आणि अ, मंडळीच्या गळ्यातलं अ, मणिमंगळसूत्र, एक अंदाजे अर्धा पाऊण तोळा सोनं आणि अ, कानातलं एक अर्धा तोळा कर्णफुले व साखळ्या अ, मंडळीला ज- डोक्याच्या झिंजा धरून खाली पाडून अ, तोडून घेऊन गेलेत. आणि परत इथं मंडळी आणि ह्या ह्याच्यात अ, स्वयंपाक खोलीतलं जे हे तोडलेलं होतं कुलूप तिथं डांबायला लागलं, ती मी प्रतिकार करताना पळून गेली. माझ्या बी डोक्यावर सुरीचा वार केलं, हातावर पण मारलेत, पिंढरीवर मारलेत, पायावर मारलेत.
रोख रोख रक्कम काय गेलं काय?
अ, रोख रक्कम काय गेली नाही. रोख रक्कम आणि एक मोबाईल गेला आहे, मोबाईल एक गेला एकवीस हजार पाचशेचा.